सगळ्या कशी आहे ड्रायव्हरचा.
आदरणीय अमरजी उमाटे, आदरणीय संदीपजी उमाटे, आदरणीय शिवाजी मोरे, आदरणीय अच्युतजी उमाटे.
नमस्कार, न्यू मराठी आणि सोलापूर प्राईडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य अशी ओपन बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. या बैलगाडा शर्यतीसाठी सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रामधून अनेक या ठिकाणी बैलगाडा शर्यत प्रेमी आलेले आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून आणि तालुक्यातून स्पर्धक आलेले आहेत आणि या ठिकाणी या स्पर्धा पाहण्यासाठी बैलगाडा शौकीन जे आहेत ते हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही जर बघितलं विचार मंचावरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये शौकीनांची संख्या या ठिकाणी आहे. त्याचबरोबर समोर जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी उजव्या साईडला मोठ्या प्रमाणावरती हे बॅरेकवरती लोक बसलेले आहेत. हे सर्व बैलगाडा शर्यत प्रेमी आहेत. त्या साईडला देखील बघितलं तर गर्दी झालेली आहे. लोकांना बसायला या ठिकाणी जागा राहिलेली नाहीये. लोक जे आहेत ते उभे राहून देखील हा शर्यतीचा जो खेळ आहे ते शर्यतीचा खेळ बघत आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हजारोच्या संख्येनं या ठिकाणी लोकांची गर्दी झालेली आहे. लोक आणखीन देखील येत आहेत आणि आत्ताच या ठिकाणी पहिली बैलगाडीची शर्यत जी आहे ती संपन्न झालेली आहे. आणखीन या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी स्पर्धा होणार आहे. तर आपण ही जे नजारा आहे ते आपण हळूहळू तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करणार आहोत. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा न्यू मराठी सोलापूर प्राईड.